नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही जात आहोत शॉपिंगला. कुठे जात आहोत ते ब्लॉग ते तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तुमची दिवाळीची शॉपिंग झाली का मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आम्ही पण दिवाळीची शॉपिंग करायलाच चाललो आहोत. कारण की माझ्या नंदांसाठी ना आम्हाला गिफ्ट द्यायचं आहे दिवाळी निमित्ताने. आणि तुम्हाला माहिती आहे, आपली भाऊबीज येते त्यावेळेस नंदांना गिफ्ट द्यावं लागतं. तेच गिफ्ट आम्ही नंदांसाठी जे गिफ्ट द्यायचं आहे त्याच्यासाठीच आम्ही शॉपिंग करायला जात आहोत. सासूंना पण साडी वगैरे घ्यायची आहे, मला पण स्वतःसाठी शॉपिंग करायची आहे, दक्षूसाठी शॉपिंग करायची आहे, त्यांच्यासाठी शॉपिंग करायची आहे, सगळ्यांसाठीच वस्तू घ्यायच्या आहेत आम्हाला. आणि कसं आहे माहिती आहे का, खूप जणं म्हणतात की ताई तू सासरी जाते का नाही, फराळ बनवलं का नाही. कसं आहे, माझी दिवाळी तिकडे असते म्हणून माझी सासू फराळ वगैरे तिकडेच बनवणार आहे. आणि अदरवाईज इकडं कसं आहे, आठ ते पंधरा दिवसात आहे ना आमच्याकडे वातावरण एवढं खराब असतं ना, सगळ्या गोष्टींना आहे ना बुरशी लागते लगेच, आणि इथं खाणारं कोणी नाही आहे. हां, काय नाही, आम्ही ना दर महिन्याला दिवाळी असते ना, दर महिन्याला आम्ही नवीन नवीन पदार्थ बनवून खातो. आम्हाला आहे ना म्हणजे स्पेशली दिवाळीची वाट बघावी लागत नाही कोणतीही वस्तू खायसाठी, म्हणून आमची ना रोजच दिवाळी असते. तुम्ही असं का समजून घेत नाही. तर आता आम्ही पोचलेलो आहोत विशाल डीमार्टला, विशाल मार्टला सॉरी बरं का, कारण की हे मला म्हटले की डीमार्टला आपण नंतर जाऊ, पहिले आपण विशाल मार्टला काय काय नवीन नवीन वस्तू आलेल्या आहेत त्या आपण बघून घेऊ. तर आमच्या घराच्या जवळ नवीनच आता विशाल मार्ट ओपन झालेला आहे आणि इथं काय जास्त गर्दी नसते बरं का, डीमार्टला खूप गर्दी असते, पण हे नवीन आहे म्हणून काही लोकांना माहिती नाही आहे. पण आहे ना काय माहिती, मन आहे ना डीमार्टला जाऊनच भरतं. तुम्ही सगळे जागांवर फिरून या, पण काय माहिती डीमार्टवाल्यांनी काय जादू केलेला आहे. मंडळी, तुमच्यासोबत पण असं होतं का? मी एवढे दुकानं फिरून येते, पण कितीही काही फिरून या, पण जे मन भरतं ना ते डीमार्टला जाऊनच भरतं. आणि असं वाटतं ते लोकं आपल्याला खूप स्वस्त देतात आणि एवढ्या शॉपिंग होऊन जाते ना डीमार्टला जाऊन. आपला बजेट असतो चार ते पाच हजारचा, शॉपिंग होते दहा हजारची. खूप वेळा असं होतं आणि खूप लोकांसोबत असं सुद्धा झालेलं आहे. खूप मी व्हिडिओ वगैरे पाहिलेले आहेत आणि पर्सनली हे खरंच आहे बरं का. तर इथं मी पर्स वगैरे बघत होते आणि खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. आणि मला आहे ना जेव्हा पण मी अशा काही गोष्टी बघत असते ना, तर आता आहे ना माझी बिलकुल घ्यायची इच्छा होत नाही. पहिले मला आहे ना पर्सचं कलेक्शन करायला खूप आवडत होतं, पण आता आहे ना मला पर्स पण घ्यायला आवडत नाही. आता मला आहे ना साडी घ्यायला खूप आवडत आहे बरं का. मध्ये मध्ये मी ड्रेस पण घेत होते, मग ड्रेस घ्यायचं पण बंद केलेलं आहे आता. तुम्हाला सांगू, विशाल मार्टमध्ये एक पण वस्तू आवडल्या नाही. त्याच्यानंतर आम्ही निघालो डीमार्टला जायला. मी तुम्हाला बोलले ना, मी यांना म्हटले होते की विशाल मार्टला बिलकुल वस्तू चांगल्या भेटत नाही, माझं मनच नाही भरणार आणि तुम्हाला पण नाही आवडणार. आम्ही दोघं फ्लोअर फिरलो, खाली आणि वरती, पण नाही आवडल्यात. शेवट डीमार्टला चालू आणि डीमार्टमध्ये बेस्ट ऑप्शन असतात गिफ्टसाठी. आणि कसं आहे माहिती आहे का, बायकांकडे साड्या वगैरे तर खूपच असतात. हे मला म्हटलेत की मी माझ्या बहिणींना अशा काही गोष्टी देते गिफ्ट.
जे घरात वापरू शकतील. मागच्या वेळेस यांनी बेडशीट दिले होते, खूप सुंदर असं पॅकिंग वगैरे करून दिलेले होते तिघं नंदांना आणि माझ्या सासूला. आणि मग आता ह्यावेळेस हे म्हणतात काय काहीतरी संसाराच्याच वस्तू देईल ज्या यूज करतील. माझ्या नंदांचा पण फोन आला होता, ग गणेश तुझे बेडशीट दिले आहेत तर ते खूप सुंदर निघलेत ने छान निघलेत, तसंच काहीतरी आम्हाला गिफ्ट दे, आम्ही घरात वापरू शकतो, आमच्याकडे साड्या खूप आहेत. त्यांनीच फोन करून सांगितलं भावाला, म्हणून मग आता ते इथं तसंच गिफ्ट देणार आहेत, काहीतरी संसारासाठी उपयोगी होईल म्हणून. तर इथं आम्ही चॉकलेट सेलिब्रेशन बघत होतो, कारण की माझ्या नंदांचे चार ते पाच मुलं आहेत, तर त्यांना हे चॉकलेट सेलिब्रेशन द्यायचं आहे. तर बघा आम्ही ना सगळे बॉक्स खोलून पाहिलेले आहेत बरं का मंडळी. आणि मला आहे ना पर्सनली कसं असतं माहिती आहे का, वरून ते पूर्ण पॅक असतं, एकतर कळत नाही. काजू कतरी वगैरे, रसमलाई आणि खूप साऱ्या गोष्टी आलेल्या होत्या, पण बिलकुल खायचं नाही आहे. शुगर टाळत आहोत आम्ही, जेवढे आमच्यावर डाएट होईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत. ऑइली वस्तू खात नाही आहे, शुगर वगैरे पण नाही खात जास्त, गोड नाही खात. आणि इथं बाऊलचे पण खूप सुंदर असा सेट आलेला होता. त्याच्यानंतर ही पाहिली मी स्टीलची कढाई आणि ही आहे ना सातशे का आठशे रुपयाला होती. आणि हे म्हटलेत नाही हे मला नाही द्यायचं. मी मी त्यांना सांगितलं की तुमची चॉईस आहे, मी त्यांना ऑप्शन सांगेल. आणि हे म्हणतात हे आहेत ना दारू प्यायचे कप आहेत बरं का. यांना म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं, म्हटलं मी पाहिलेले आहे जे लोक ड्रिंक करतात ना तर त्या बॉक्सवर पण होतं बरं का दारू प्यायचे आहे. मी म्हटलं तसं काही नाही, दारू प्यायचे आहेत पण त्याच्यात आपण काहीही पिऊ शकतो, असं कुठे लिहिलेलं आहे की दारूच प्यायचे म्हणून त्याच्यामध्ये. तर इथं रांगोळ्या पण आलेल्या आहेत सुंदर मस्त दिवाळीसाठी, आणि नुसतं ठेवून द्यायच्या आहेत, जर रांगोळी काढायचं टेन्शनच नाही आहे का नाही मंडळी. तर इथं लायटिंग वगैरे आलेली आहेत आणि हे जे आहेत ना दरवाजाच्या दोघं साईडला लावतात, काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी दोन घेतलेले आहेत ऑरेंज कलरचे आणि खूप सुंदर कलर होते त्याच्यामध्ये पण तीन ते चार कलर होते. आणि ना मी जेव्हा पहिलं घेतलं ना तेव्हा मला नंतर दुसरं ऑप्शन पण दिसलेत, मी अजून खोललं खालून आणि अजून दोन तीन ऑप्शन काढलेत मग त्याच्यामधून. आणि दक्षसाठी गण घेतले होते, तो माझा डुशूम डुशूम करत होता. इथं हे बघा कंदील आलेले आहेत. पहिल्याच्या काळी लोक कंदील लावायचे, त्याच्यामध्ये लाईट लावायचे, आता कोणी जास्त लावत नाही, पण इथं आहेत बघा कंदील, दिवे वगैरे आलेले आहेत खूप सुंदर. आणि तुम्ही पण दिवाळीची शॉपिंग करा. आणि सगळ्यांना मंडळी हॅप्पी दिवाळी बरं का ॲडव्हान्समध्ये. आणि खूप जण म्हणतात की ताई तू दिवाळीला लाईव्ह घेणार आहे का दिवाळीच्या वेळेस, तर नाही, मी जाणार आहे सासरी, कारण की सासरीच माझी दिवाळी होते दरवेळेस. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मीपूजन आपल्या सासूच्या घरीच होतं, म्हणजे आपल्या घरीच होतं. तर मी दिवाळीसाठी तिथं जाणार आहे. आणि हा जो दिवा आहे मला पर्सनली खूप आवडला होता, पण त्याची प्राईस बघून माझ्या नवऱ्याने सांगितलं ठेव, अजिबात घ्यायचं नाही. तर दोनशे रुपये प्राईज होती म्हणून काही घेतलं नाही. आणि सेलवाले दिवे आलेले होते इथं बघा, खूप सुंदर सुंदर होते बरं का. आणि कसं आहे माहिती आहे का, मी यांना म्हणते अहो मला ह्या सगळ्या गोष्टी घेऊन देत ना, ते मला म्हणतात नाही आपण जेव्हा नवीन घर घेऊ त्यावेळेस सगळ्या गोष्टी नवीन घेऊ, रेंटच्या घरामध्ये काहीही जास्त पसारा करू नकोस. आणि ख खरंच मंडळी हे मला आहे ना खरंच काहीच घेऊ देत नाही. आणि जेव्हा पण मी काही गोष्ट बघायला गेले का मला म्हणतात नाही नाही आपण नवीन घरासाठी ना तेव्हा आपण खूप सुंदर अशी दिवाळी करू, सगळं नवीन घेऊ.
ए दक्षू, हे बघ,
पण जाऊ द्या चला असो, ते सांगतात तर नवऱ्याच्या गोष्टी ऐकावंच लागतात. कधी कधी नाही ऐकत, मी घेऊन घेते, कधी कधी ऐकते, त्यांचं पण बरोबर आहे.
भारी ना?
उगाच पसारा कशाला करायचा घरामध्ये. आपले जे दिवे असतात तेलाचे दिवे तेच इम्पॉर्टंट असतात दिवाळीला. ह्या दिव्यांना काय करणार आहे, फक्त डेकोरेशनसाठीच असतात. त्याच तर दिव्याचं महत्त्व आहे ना, तर मातीच्या दिव्यांचंच खरंच महत्त्व आहे. बाकी अदरवाईज हे दिवे तर सगळे शोपीससाठीच आहेत. तर हे असे सेट वगैरे बघत होते आणि यावेळेस त्यांनी बहिणींना द्यायसाठी खूप ऑप्शन पाहिलेत, खूप म्हणजे खूप ऑप्शन पाहिलेत. आणि आम्ही गेलेलो, मी बारा वाजेला म्हणजे साडे अकरा पावणे बाराला गेलो मंडळी, साडेतीन ते चार वाजून गेलेत आम्हाला घरी येते. तर मी काहीच खाल्लेलं नव्हतं, कारण की आम्ही डिसाईड केलं होतं की मी बाहेरचं काहीही खाणार नाही. आणि मला हे म्हटलेत की चल आपण लवकर जाऊन येऊ, पण लवकर कशाचं, तीन ते चार तास होऊन गेले बाहेर फिरत फिरत, वेळ केव्हा गेला कळलंच नाही सगळ्या गोष्टी बघत बघत. तर हा जो सेट आहे ना तो आम्ही फायनल केलेला आहे. म्हणजे एक कढाई आहे आणि एक पॅन आहे, खूप सुंदर असा आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हणजे त्या संसाराला वापरतील. हे मला म्हणतात की जेव्हा पण माझ्या बहिणी भाजी वगैरे करतील तर त्यांना माझी आठवण येईल म्हणून. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पण तुमच्या बहिणींना बहिणींना छोटंसं का असे ना तुमची परिस्थितीप्रमाणे गिफ्ट द्या. कारण की बहिणींची अपेक्षा एवढीच असते की माहेरी आल्यावर भावांनी रक्षाबंधन आणि भाऊबीज दिवाळी, अदरवाईज तर बहिणी कधीच भावांकडून कोणत्याही गोष्टीचा अपेक्षा करत नसतात. तर तुम्ही पण तुमच्या बहिणींना खूप सुंदर सुंदर असे गिफ्ट द्या, त्या पण खुश होतील आणि बहिणींचा आशीर्वाद घ्या, त्यांच्याच आशीर्वादाने तुम्हाला काहीच पण कमी पडणार नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, बायको, आई आणि बहीण हे लक्ष्मी असतात, तर त्यांना तुम्ही मनमोकळ्याप्रमाणे गिफ्ट द्या, तुमची जशी परिस्थिती असेल तशी. तर इथं आम्ही खूप सारे गिफ्ट पाहिलेत आणि फायनली यांना जे घ्यायचं होतं त्यांनी ते घेतलेलं आहे. हे गिफ्ट आम्ही फायनल केलं. तर इथं बिलिंग वगैरे केली. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.